नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
वळसंग येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिर व जनजागृती उपक्रम. वळसंग, तालुका जत. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान व केंद्र सरकार राज्य शासनाच्या सहकार्याने राबवण्यात येत असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाअंतर्गत वळसंग प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक 24 सप्टेंबर रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 186 लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यामध्ये रक्तदाब, मधुमेह, कर्करोग, TB, गरोदर माता व स्तनदा माता तपासणीचा समावेश होता. यावेळी doctor Vidya N Chavan, doctor Budhwant, doctor Sanyami Patil, doctor Monali Parekar, doctor Girish Gurav यांच्यासह आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका व ग्रामपंचायत प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी कॅम्प घेण्यात आला. सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या पुढाकाराने महिलांना रक्तक्षय निर्मूलनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. गावातील सर्व कुटुंबांचे आयुष्मान भारत कार्ड काढण्याचा संकल्प करण्यात आला. महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून गाव ॲनिमिया मुक्त व राज्यस्तरीय क्रमांक मिळवण्याचा निर्धार केला. या उपक्रमासाठी ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ, स्वयंसेवक मंडळ तसेच पत्रकार हनुमंतराव कोळी यांनी विशेष योगदान दिले. सरपंच सौ पूजा माळी म्हणाल्या, महिलांचे आरोग्य आणि पोषण आहाराला बळकटी देऊन कुटुंब आणि समाज सक्षम करणे हा अभियानाचा मुख्य हेतू आहे. तर ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी रक्तक्षय निर्मूलन, पोषणविषयक जनजागृती आणि आरोग्यदायी सवयींवर भर देण्याचे आवाहन केले.
अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.